नमस्कार मित्रांनो, तर हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या शेतातील काय काय केलेलं आहे हे दाखवत आहे. शेळीपालन व्यतिरिक्त किंवा शेळ्यांसाठी आम्ही वैरण वगैरे कसं काय काय केलेलं आहे. तर मगाचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत शेडचे. हा एक आमच्या शेडच्या साईडचा व्ह्यू आणि आम्ही तुम्हाला अगोदर सांगितले की आम्ही शेडच्या साईडने असे आंब्याचे वगैरे किंवा डाळिंबाचे हे सर्व झाडे लावले. आणि हा मकाचा फड आहे, हा कंटिन्यू आहे. एका जर ह्याला जर बघितलं तर दोन दोन तीन तीन कणसं तुम्हाला बघायला मिळतील. हे एकदम कडचं झाड असल्यामुळे तुम्हाला <clears throat> जास्त तिथे काय दिसणार नाही. तसेच इथे आम्ही परत हे कडोळ वगैरे केलेलं आहे शेळ्यांच्या वैरणीसाठी. तर अगोदर या एरियामध्ये कंटिन्यू आमचा गिनीगोल वगैरे असायचा. तसेच खालच्या साईडला जर बघितलं तर तिकडं आहे आमचं डाळिंब वगैरे. तर मित्र, आमचं डाळिंब वगैरे गेलेलं आहे. जवळपास आम्ही 100 रुपये किलोने तिथला माल दिला होता आणि तो <clears throat> 10 ton भरला होता आणि त्याला फक्त एक दीडच वर्ष झालं होतं डाळिंबाला. तर इकडचे डाळिंबाचे बाग, काय काय डाळिंब एकदम सुकून खराब झालेले आहेत. तर ही जे मका लावली आम्ही तिथे अगोदर डाळिंबच होते, पण जवळपास 13 ते 14 वर्ष डाळिंबाची बाग होती. मी जरा वरही घेऊन दाखवतो. तर नंतर काय व्हायला की त्या डाळिंबाला मुरमाचा आजार आला, म्हणजे त्याची बुडच खराब व्हायला लागली, त्याच्यामुळे आम्हाला ती बाग काढावी लागली. तर इथेच आहे आमचं SCB वगैरे ते सर्व काही. आणि ह्या ड्रममध्ये असतं आम्ही रेग्युलर शेणखत वगैरे हे ते टाकून जैविक खत बनवतो. तर ह्या पण बागाच उत्पन्न झाले. सध्या आम्ही थोडंसं वेटिंगला थांबलेलो आहोत डाळिंबाची बाग वगैरे कट करून, जेणेकरून राईट टायमिंगला त्याची कटिंग करावी, म्हणजे त्याचा व्यवस्थित माल वगैरे येतो आणि <clears throat> त्याची सेटिंग पण होते. सेटिंग मीन्स त्याला फुलं वगैरे व्यवस्थित येतं. तर इकडूनच जे मगाशी मी अगोदर जे काय व्हिडिओ टाकले ते आमच्या शेडचा व्ह्यू वगैरे असा आहे. तर इथेच आमच्या अगोदर वेगवेगळ्या टाईपचे घास होते, जसं की मेथी घास, शिवरी घास आणि बऱ्याच टाईपचे जे की शेळ्या खूप आवडीने खातात. तर इकडचा भाग आहे गिनीगोल. इकडे हे आंब्याचं झाड. तर हे गिनीगोल जरा थोडीशी वाहतूक लांब पडते, पण असं पण काही नाही आहे. ज्यावेळेस आमच्याकडे गाडा असतो त्यावेळेस ही वैरण आम्हाला शेळ्यांना सहजपणे नेता येते. तर गिनीगोलला आम्ही ड्रीप केले आहे, तर कधी कधी खालून पण भिजवतो. हे बघा हे डाळिंब मग छाटताच्या वेळेस त्यांना अशा टाईपचे फुलं आलेले आहेत. आणि हे जर पुढचा भाग बघितला तर ते आहे सुबाबळ, जे की शेळ्यांचं एकदम सर्वात आवडतं खाद्य आहे आणि शेळ्या ते एकदम आवडीने खातात. तर इकडे पण ही डाळिंब होते, तुम्ही जर बघितलं तर ही पण डाळिंब फक्त 1.5च वर्षाची आहे आणि ह्या पण डाळिंबीने आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि उत्पन्न दिलेलं आहे.
तर मित्र, मी आलेलो आहे इकडे <clears throat> शेवरीकडच्या साईडला आणि मला वाटतं की मी एक सेपरेटच व्हिडिओ करून त्याच्यावरती बनवला पाहिजे, कारण काही बांधवांना मी अगोदर काय बोललो ते ऐकायची इच्छा नसेल. तरी पण चला, शेतातील एक फेरफटकाच दाखवतो म्हणजे एक होईल. तर इकडच्या डाव्या साईडला आहे डाळिंबा, इकडं उजवीकडं आहे शेवरीचे बाग आणि मध्येच आमचं सगळे वॉल वगैरे ठेवलेले आहेत, जिथून आम्ही पाण्याचं मॅनेजमेंट वगैरे करतो. तर ही आहे ते एकदम प्युअर देशी केळ आहेत आणि हे वॉल वगैरे प्रत्येक ठिकाणी पलीकडच्या पण साईडला आहेत, जेणेकरून सर्व काही जे असेल ते ऑटोमॅटिक सिस्टीम होईल. तर हा आहे शिवरीचा व्ह्यू. तर ह्या व्ह्यूचा जर एक फायदा बघितला, व्ह्यूज म्हणतो हे रानाचा, तर हे रान जे होतं ते पूर्णपणे खडकाळ मातीचं रान होतं आणि ह्याच्यातून आम्हाला जास्त काही उत्पन्न पण येत नव्हतं. मग त्यावेळेस एक आयडिया सुचली की चला शेवरी तर लावूया. तर ह्याच्यातून एक पूर्णपणे गाडा भरून शेळ्यांसाठी वैरण निघली जाते आणि ह्याच्यामुळं शेळ्यांच्या पिल्लांना, करडांना ह्याचा खूपच भारी फायदा होतो आहे. म्हणजे डायरेक्ट त्यांची तब्येत वाढते, अंगावर चकाकी येते किंवा हे एक संप्रेरक म्हणून काम करते, जेणेकरून पटपट आम्ही हे जे काय चारा आहे तो आम्ही निम्मा निम्मा कुटीमध्ये मिसळतो गिनीगोलसोबत किंवा दुसऱ्यासोबत आणि काही पिल्लांना त्याच्यातला थोडासा जसा तसा खायला देतो. तर एकदा का ह्याची जर छाटणी केली तर बघा एका झाडाला किती स्टंप फुटत आहेत, म्हणजे एवढे फाटे तयार होतात. आता ह्याचं काय झालं नाही आणि हे कंटिन्यू फाटे परत आम्हाला काढता येतात. म्हणजे ह्या रानाला जर एक राऊंड जर मारायचं म्हटलं म्हणजे कंटिन्यू एक राऊंड फ्लो होतो. जर तुमचं हे जर सर्व काही शेवरी जर अर्धा एकर असेल तर 20 गुंठ्यापर्यंत. सध्या तर आम्हाला जळणाची वगैरे काही गरज नाही, पण याचं जळण वगैरे पण होतं. इतर टेकणाला वगैरे त्या बाकी सगळ्या गोष्टीला तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि बरंच काही. तर चला, हे असेच शेवऱ्यांचे वरण वगैरे टाकले. तर इकडं रोड आहे, हायवे टचच घर आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला इकडे काही इश्यू होत नाही. तर हे शिवरीचं नियोजन, सुबाबळचं नियोजन असं आहे. आणि हा आमच्या घराकडे जाणारा हाय रस्ता एकदम प्रॉपर बनवलेला आहे. इथे किती जरी पाऊस आला किंवा काय झालं तरी आम्हाला इकडे काही जास्त इश्यू होत नाही. <clears throat> हे बघा, हे तुळस वाळून गेले आता. काय काय सुबाबळीची झाडं मोठे झालेले आहेत खडचे, तर ते फुटे कात्रीने कट होत नाही, तर त्याच्यासाठी एक वेगळंच कष्ट घ्यावं लागतं, हातानेच ते तोडावं लागतं.
तर अशा प्रकारे आम्ही हे नियोजन केलेलं आहे आणि सध्या डाळिंबाच्या खांदणी सुरू आहे. म्हणजे हे काय डाळिंबाचे बुड आहेत, ते झाडं खांदणी करतात, म्हणजे काहीतरी म्हणतात, मला त्याचा वर्ड आठवेना, की त्याच्या मुळ्या वगैरे मोकळ्या करायच्या असतात. इथेच जांभळीचं झाड आलेलं आहे, किती मोठं झालं आहे. 5-6 महिन्यातच, एक वर्ष झालं त्याला लावून, म्हणजे बाकीच्या झाडांपेक्षा त्याने एवढे वाढ धरलेली आहे. इकडे पण आमचं वैरण वगैरेच आहे. पुढे एक देवीचं मंदिर. इथून जर समोर बघितलं तर एक शेड, शेळ्यांचं शेड. म्हणजे तुमचं शेळ्यांचं नियोजन वगैरे असताना किंवा इतर जनावरांचा चारा वगैरे करताना असं नियोजन असलं पाहिजे की ते एकदम घराच्या, म्हणजे ते मधोमध असलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला सगळी वाहतूक वगैरे पटकन तिथल्या तिथे आणता आली पाहिजे. तर हे वाटतंय का, हे आमचं आहे देवी मातेचं मंदिर, जय भवानी, जय माता दी. तर रोज म्हणजे पौर्णिमा असेल तर दिवा असतो किंवा आमच्या शेताची ही माता रक्षण वगैरे करते आणि बरेच लोक इथे येतात, पाया पडतात आणि एक श्रद्धा असते, त्याच्यामुळे एक समाधान वाटतं की शेताचं वगैरे रक्षण म्हणजे एक ईश्वराच्या ह्याच्यातून आम्ही बघतो. आणि पलीकडे जर रानाकडे जर बघितलं खालच्या साईडला तर तिथे आहे डिरेक्टली तळं. ते आम्हाला शेततळ्यासारखंच काम करून देते. तिथे पाणी वगैरे साठवता येते, सर्व गोष्टी पाणी वगैरे काढता येते, बऱ्याच गोष्टी तिथे करता येते. म्हणजे एकदा जर ते शेततळं भरलं, तळं भरलं तर मार्चपर्यंत कम्प्लिटली पाणी जाते. तर शेळी बांधवांचं जे मित्र आणखी हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतायत तर त्यांच्यासाठी हा शेडचा व्ह्यू पाठीमागून इथपर्यंत. तर मित्र, व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करत जावा आणि शेअर करत जावा. Thank you.